अशा सर्व शाळा मिळून तेवीसशे बहात्तर शाळा आहेत. मुंबई महानगरपालिका ही आम्ही आठ माध्यमातून शिक्षण देतो. मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू, तमिळ, तेलुगू, कन्नड आणि गुजराती फॅसिलिटीज देऊन त्यांना महानगरपालिका शाळांमध्ये आम्ही प्रविष्ट करण्यासाठी आमचा प्रयत्न असतो आणि चांगलं शिक्षण देणं हे आमचं ध्येय असतं. मराठी हा विषय आपण कंपल्सरी केलेला आहे.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
नमस्कार, मी सुशील शेजुळे. आज पुन्हा एकदा नव्याने नवीन पाहुण्यांसोबत संवाद साधण्याची संधी आपल्याला इथे मिळालेली आहे. खरं तर सातत्याने आपण वेगवेगळ्या पाहुण्यांसोबत संवाद साधत आलो आहे. आज नवीन पाहुणे आपल्यासोबत आलेले आहेत, जे मुंबईमध्ये मुंबईतील एक महत्त्वाच्या शिक्षण विभागाचे महत्त्वाच्या एका पदावर ते कार्यरत आहेत. त्यांची थोडक्यात अतिशय कमी वेळ घेत त्यांची ओळख करून देतो. श्री राजू तडवी सर आपल्यासोबत आहेत. आशिया खंडातील सर्वात मोठ्या बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ते शिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं खूप खूप स्वागत. आपण आपला अमूल्य वेळ या मुलाखतीसाठी दिला, आमच्यासोबत संवाद साधण्यासाठी दिला, त्याबद्दल आपल्याला मी आपले धन्यवाद मानतो. सर, झेंडा मराठीचं हे जे यूट्यूब चॅनल आहे, खरं तर मराठी शाळा, मराठी भाषा, मातृभाषेतील शिक्षण या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर, जगभर काय प्रकारची परिस्थिती आहे, काय प्रकारचं काम चाललेलं आहे, काय प्रकारचे लोक यासाठी काम करत आहेत, अशा विविध लोकांसोबत आम्ही संवाद साधत आहोत आणि त्यातली एक महत्त्वाची मुलाखत ही आपली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो की आपण यासाठी आम्हाला वेळ दिला त्यासाठी. सर, सुरुवात मला अशा पद्धतीने करायची की आशिया खंडातली सगळ्यात मोठी महानगरपालिका बृहन्मुंबई महानगरपालिका आहे आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात शिक्षण विभागाचं काम सुरू आहे. वेगवेगळ्या मंडळाच्या शाळा इथे सुरू आहेत, वेगवेगळ्या माध्यमाच्या शाळा इथे सुरू आहेत. काय प्रकारचं नेमकं हे काम असतं आणि कशा पद्धतीने कोणकोणते प्रकारचे उपक्रम तुम्ही येथील शाळांसाठी सध्या राबवत आहात, काय सांगा?
नमस्कार, मी राजू तडवी, मी शिक्षण अधिकारी आहे बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई. मुंबई महानगरपालिकेच्या कार्य कार्यकक्षेमध्ये आमच्या महानगरपालिकेच्या स्वतःच्या शाळा आणि खाजगी प्राथमिकच्या पहिली ते चौथीच्या शाळा अशा सर्व शाळा मिळून तेवीसशे बहात्तर शाळा आहेत.
मुंबई महानगरपालिका ही आम्ही आठ माध्यमातून शिक्षण देतो. मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू, तमिळ, तेलुगू, कन्नड आणि गुजराती. त्याचबरोबर आपण म्हटलं की कुठल्या मंडळाच्या तुम्ही शाळा काढल्या तर आपण सी बी एस ई बोर्डच्या शाळा काढलेल्या आहेत, I C I S C बोर्डची आपण शाळा काढलेली आहे आणि आपण एक आणखी I B board आणि I G C S C board अशा आपण वेगवेगळ्या बोर्डांच्या शाळा काढल्या आहेत. याचा उद्देश आणि हा एकमेव असा उद्देश होता की आपल्याकडे महानगरपालिकेमध्ये जी मुलं शिक्षणासाठी येतात ते एक सर्वसामान्य कुटुंबातले असतात आणि आपल्याकडे येणाऱ्या मुलांना प्रत्येक भाषेमध्ये शिक्षण आपण दिलं पाहिजे आणि प्रत्येक बोर्डाची शाळासुद्धा आपल्याकडे असली पाहिजे, जेणेकरून ही मुलं आमच्याकडे प्रवेश घेऊन एक त्यांचं मोफत शिक्षण आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर महानगरपालिकेने मान्यता दिलेल्या अनुदानित आणि विनाअनुदानित अशा एक हजार साठ शाळा आहेत की त्यांचीसुद्धा कार्यप्रणाली आणि त्यांचीसुद्धा सुपरविजन पर्यवेक्षण हे मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण अधिकाऱ्यांच्या कार्यकक्षेमध्ये येतं. मुलांसाठी आपण आपला जो कन्सेप्ट आहे आणि जो आपला उद्देश आहे आजच्या मुलाखतीचा तो झेंडा मराठीचा, म्हणजे एक मातृभाषेतून शिक्षणाचा मला एक जास्त फोकस याच्यावर दिसतो आहे. तर आपण असं केलेलं आहे की एक दोन हजार दहा अकरा ते वीस एकवीसच्या दरम्यान जो पालकांचा आणि समाजाचा जो कल होता मुलांना प्रवेश घेण्याबद्दलचा तो इंग्रजी माध्यमाकडे जास्त होता. तेव्हा त्यासाठी आपण मुंबई महानगरपालिकेच्या सर्व शाळा ह्या सेमी इंग्लिशच्या शाळा केल्या, म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या सोडून सेमी इंग्लिशच्या शाळा केल्या आणि अदर बोर्डच्या ज्या, ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये मराठी भाषा ही कंपल्सरी आपण केली. हे शासनाचं पण एक चांगलं धोरण आहे की मराठी भाषा कंपल्सरी केली पाहिजे आणि हे शासनाच्या धोरणाच्या अनुषंगानेच आपण महानगरपालिकेमध्ये हे इम्प्लिमेंट करतोय. मुलं जी येत आहेत महानगरपालिका शाळांमध्ये त्या मुलांना आपण सर्व प्रकारच्या ज्या फॅसिलिटी असतील म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडून तर त्यांना पुस्तकं फ्री ऑफ कॉस्ट गव्हर्नमेंटच देतं आपल्याला. त्याच्याबरोबर महानगरपालिका मुलांना वह्या, नोटबुक्स देतात, दप्तर देतात. त्यांना ज्या ज्या वस्तू आवश्यक आहेत त्यांना आम्ही एक सत्तावीस वस्तू असं म्हणतो, म्हणजे बॅग असेल, बूट असतील, सँडल असतील, युनिफॉर्म असतील, हे सर्व मुंबई महानगरपालिका देते. खाजगी शाळांचं म्हटलं तर खाजगी शाळांच्या ज्या अनुदानित शाळा आहेत, आमच्या तीनशे एक्क्याऐंशी शाळा आहेत, त्यांना शासन पन्नास टक्के आणि महानगरपालिका पन्नास टक्के असं शंभर टक्के अनुदान आपण देतो. तर अशा पद्धतीने महानगरपालिकेमध्ये जे मुलं आहेत किंवा महानगरपालिका क्षेत्रामध्ये जी कार्यकक्षेमध्ये मुलं आहेत त्यांना सर्व सर्वोत्तम वस्तू किंवा फॅसिलिटीज देऊन त्यांना महानगरपालिका शाळांमध्ये आम्ही प्रविष्ट करण्यासाठी आमचा प्रयत्न असतो आणि चांगलं शिक्षण देणं हे आमचं ध्येय असतं.
अच्छा, तुम्ही जे आता म्हटला सर की विद्यार्थी संख्या ही वाढताना दिसत आहे. एक काळ असा होता की मुंबईमध्ये मराठी शाळांची खूप मोठा एक उत्कर्षाचा एक काळ होता मराठी शाळांचा, म्हणजे खूप मोठ्या तुकड्या असायच्या. परंतु आता काही वर्षामध्ये आपण विविध चॅनलमध्ये किंवा विविध माहितीच्या अधिकारातली जी माहिती आपण बघतोय त्यामध्ये असं दिसतंय की विद्यार्थी संख्या ही मराठी माध्यमाची किंवा मातृभाषेतील शिक्षणाची आपण असं म्हणूयात की कमी होताना दिसत आहे. याबद्दल नेमकं तुम्ही काय सांगाल की ही विद्यार्थी संख्या कमी झालेली आहे का, आणि जर कमी झाली असेल तर हे खरं आहे का, का झालेली आहे, काय याची कारणं आहेत, नेमकं काय वाटतं तुम्हाला?
नाही, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की इंग्रजी माध्यमाकडे पालकांचा कल होता दोन हजार दहा अकराच्या पासून, तो काही दोन हजार वीस एकवीस पर्यंत हा होता. पण वीस एकवीस नंतर जे आपण मुलांची संख्या जी वाढली ती मात मराठी शाळांमध्ये सुद्धा मुलांची संख्या वाढलेली आहे. महानगरपालिकेची संख्या तर वाढलेलीच आहे, पण प्रायव्हेट शाळांच्या मध्ये सुद्धा मराठी भाषा मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये मुलांची संख्या वाढली. तुम्हाला एक सांगतो की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे जुलै दोन हजार वीसला लागू करण्यात आलेलं आहे, तर शासनाच्या माध्यमातून यासाठी खूप मोठा प्रसार आणि प्रसार झालेला आहे. मातृभाषेतून या जे शैक्षणिक धोरण आहे या शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषेतूनच शिक्षण दिलं पाहिजे. पहिली ते पाचवीपर्यंत तरी मातृभाषेतून शिक्षण दिलं पाहिजे. मातृभाषेतून शिक्षण देण्यावर खूप मोठा भर आहे. मी तर सांगेल की त्याच्यावर कंपल्स कंपल्सरीच ते केलेलं आहे. म्हणजे पाचवीपर्यंत तरी मुलांना मातृभाषेतूनच शिक्षण दिलं पाहिजे आणि मातृभाषेतून शिक्षण घेऊनच आपली खूप प्रगती होऊ शकते. हे वेगवेगळ्या देशांमध्ये सिद्ध झालेले आहे. आपला आपला भारत देश हा आपल्या मातृभाषेतूनच वेगवेगळ्या भाषेतूनच शिक्षण घेतो, पण भारत देश हा येत्या काही काळामध्ये सगळं जगामध्ये राज्य करेल असे आपण स्वप्न बघतोय, कारण हा तरुणांचा देश होणार आहे. आणि म्हणून मी सांगेन की मातृभाषेतून शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण जे जे आतापर्यंत जे मान्यवर किंवा जे मोठ्या व्यक्ती झालेल्या आहेत त्या त्यांनी सुद्धा त्यांचं शिक्षण मातृभाषेतून केलेलं आहे.
सर, तुम्ही जे आता म्हटलात की मातृभाषेतील शिक्षणाचं महत्त्व सांगितलं, माझा पुढचा प्रश्न त्याच अनुषंगाने होता ॲक्च्युली. या या संकल्पनेबद्दल तुम्हाला आणखी नेमकं काय म्हणायचं आहे की मातृभाषेतील शिक्षण पालकांना तुम्ही काय सांगाल?
मी पालकांना एकच सांगेन की जेव्हा आपलं मूल लहान असतं त्यावेळी त्यांना आपण आपल्या घरामध्ये जी आपण भाषा बोलतो ते मूल तर बोलत नाही, परंतु ते ऐकूनच ते शिकलेलं असतं, म्हणजे इशाऱ्याने शिकलेलं असतं. त्यांना आपण कुठली मातृभा भाषा शिकवत नाही, परंतु ते आपल्या वातावरणामध्ये आपल्या घरामध्ये जी त्यांच्या कानावर जे शब्द पडतात त्याच्यातून ती मातृभाषा शिकलेलं असतं. आणि त्यानंतर तो आपण त्याला नर्सरीमध्ये जेव्हा घालतो तेव्हा त्याला ए फॉर ॲपल शिकवलं जा गेलं. मी इंग्रजी भाषेबद्दल असं बोलत नाही आहे, परंतु जर त्याला ते शिकवलं गेलं तर त्याच्या जो त्याची जी मानसिकता असते किंवा त्याची जी बुद्धी असते ती त्याला कॅप्चर करायला खूप त्याला डिस्टर्बन्स होतं. म्हणजे एक असं म्हटलं, सायंटिफिकली म्हटलं तर त्याला तो खूप अवघड परिस्थिती दिसते. जर तो मातृभाषेतून, घरात मातृभाषा जी आहे तीच जर त्याला शाळेमध्ये तो गेला आणि शिकला तर त्याचं जास्त प्रगती होऊ शकेल असं मला म्हणायचं. तर पालकांना मी आग्रह करेन की आपल्या मातृभाषेतून शिक्षण हे हे सर्व स्रोत आहे. आता हे कसं आहे की दुनिया अपनी मुठ्ठी में असं झालेलं आहे. मोबाईल तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही काहीही बघू शकता की मातृभाषेला किती महत्त्व आहे आणि मातृभाषेतून शिक्षण केलेली देश जे असतील ते किती पुढे गेलेले आहेत हे त्यांनी स्वतः त्यांना सुद्धा माहिती आहे. तर मातृभाषेतून शिक्षण देणं या याकडे त्यांनी जास्त फोकस करावं असं मी सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो.
सर, तुम्ही आता असं म्हटलात की विद्यार्थी संख्या ही वाढताना दिसत आहे. खरं तर कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करताना मागील काही वर्षांपासून आम्ही असं ऐकत होतो की विद्यार्थी संख्या कमी होत आहे, परंतु आपल्या माध्यमातून ही महत्त्वाची माहिती खरं तर आमच्या प्रेक्षकांसाठी आणि राज्यभरातील मातृभाषेसाठी काम करणाऱ्या सर्वांसाठी महत्त्वाची आहे की मुंबईमध्ये सुद्धा ही संख्या वाढताना दिसत आहे. आता मुंबई महानगरपालिकेने आय बी वगैरे मंडळाच्या शाळा सुरू केलेल्या आहेत. म्हणजे एकीकडे मातृभाषेतील शिक्षण हे जगाने मान्य केलेलं असताना, जगातील तज्ज्ञांनी मातृभाषेतील महत्त्व मान्य केलेलं असताना, दुसरीकडे या शाळा सुरू करण्याची गरज आपल्याला का भासावी बरं? म्हणजे हा जो खर्च आहे, जनतेचा जो पैसा आहे, तो मातृभाषेतील शिक्षणावर खर्च व्हायला नको का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आपण मातृभाषेतूनच शिक्षण देणं हे मी मगाशी ठासून सांगितलं. आता हे पुन्हा मी सांगतो की या ज्या नवीन माध्यम नवीन बोर्डाच्या आपण शाळा सुरू केलेल्या आहेत याच्यामध्ये आपण कंपल्सरी मराठीचा विषय ठेवलेला आहे. म्हणजे मातृभाषा किंवा मराठीला आपण कुठेही हे दिलेलं नाही की ते शिक्षण होणार नाही, ते आपण कंपल्सरी केलेलं आहे. आमचा महानगरपालिकेचा म्हटलं तर असा उद्देश होता की सर्व स्तरातल्या समाजातल्या सर्व स्तरांच्या मुलांच्यासाठी, पालकांसाठी आपण एक प्लॅटफॉर्म किंवा आपण एक संधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे, जेणेकरून महानगरपालिकेचं जे इन्फ् इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आमचे जे शिक्षक आहे, जी गुणवत्ता, जी सर्व गुणसंपन्न आपण जे मुलांना घडवतो ते महानगरपालिकेमध्ये घडतं आणि सर्वसामान्य आणि सर्व स्तरातल्या पालकांचे जेव्हा मुलं आमच्याकडे येतील तेव्हा ते पालकांमध्ये एक मेसेज जाईल आणि मला असं वाटतं की हा मेसेज गेलेला आहे आणि म्हणून जवळजवळ लाख एक लाख विद्यार्थी संख्या आमची वाढलेली आहे. जी दोन हजार दहा अकरापासून विद्यार्थी संख्या कमी होत होती ते वीस एकवीसपासून आमची वाढत चाललेली आहे. जवळजवळ एक लाख विद्यार्थी आमचे वाढलेले आहेत. तर हा सर्वसमावेशक विचार करून हे आपण केलेलं आहे आणि मातृभाषेतूनच म कम मराठी हा विषय कंपल्सरी केलेला आहे.
अच्छा, हे सुरू करताना त्या दरम्यानची एक परिस्थिती मला अशी आठवते की अशा प्रकारचे आरोपही झाले होते की कुठल्याही प्रकारची मागणी नसताना अशा प्रकारच्या शाळा सुरू करण्यात आल्या होत्या, परंतु आपण त्यांचं समर्थन आता या विद्यार्थी संख्या वाढलेली या अनुषंगाने केलेलंच आहे. तर दुसरं, आपल्या कारकिर्दीमध्ये सर आपण कोणकोणते प्रकारचे उपक्रम राबवत आहात की जेणेकरून विद्यार्थी संख्या आणखी चांगल्या पद्धतीने ही वाढू शकेल?
बृहन्मुंबई महानगरपालिकेचं म्हटलं तर आम्ही आमचे जे वर्ग आहेत आम्ही त्याचं डिजिटलायझेशन केलेलं आहे. आम्ही संगणकचे लॅब केलेले आहेत. आमच्या बिल्डिंग आम्ही खूप चांगल्या इन्फ्रास्ट्रक्चर जे आमचं आहे ते अद्ययावत आम्ही केलेलं आहे. आणि मुलांना वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य देऊन मुलांचं कला, क्रीडा, संगीत याच्यामध्ये कसं ऑलराऊंड डेव्हलपमेंट होईल या सगळ्या गोष्टी महानगरपालिकेच्या मुलांना आपण प्रोव्हाइड करतोय, जेणेकरून मुलांचा सर्वांगीण विकास होऊ शकेल.
अच्छा सर, आपलं शिक्षण हे मातृभाषेमध्ये झालेलं आहे आणि आपली प्रगती आतापर्यंतची खरंच प्रशंसनीय, अभिमानास्पद अशी आहे. आपल्या एकंदरीत प्रवासाबद्दल आपण काय सांगाल?
माझं शिक्षण हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झालं, मातृभाषेतूनच शिक्षण झालं. माझी मातृभाषा ही वेगळी आहे, मराठी भाषा शाळेमध्ये जाऊन आम्ही शिकलो आणि माझं डी एड आणि बी एडसुद्धा मुंबईमध्ये झालं. आणि अगदी मी सांगेन की हे मला जी भाषा समजली किंवा उमगली जी मातृभाषा, आणि त्याच्यामुळेच मी हे करू शकलो. अदरवाईज जी भाषा आपल्याला ज्याचं हे असतं म्हणजे एक प्रकारचं ब दडपण किंवा बर्डन म्हणू आपण आमच्या काळामध्ये, ते नसल्यामुळे मला असं वाटतं की मातृभाषेतून शिक्षण झाल्यामुळेच मी या पदावर बसलो असं मी म्हणेन.
अच्छा, आपले जे पालक आहेत, प्रेक्षक आहेत, संस्थाचालक आहेत, मराठी शाळा चालवणारे, त्या सर्वांना आपण काय प्रकारचा संदेश द्याल?
मला सर्वांना एकच अशी संदेश असेल की येणारं प्रत्येक मूल आपल्या शाळेमध्ये हे हे मूल एकदम युनिक असतं. प्रत्येक मुलामध्ये खूप एक ऊर्जा असते, त्याच्यामध्ये खूप त्या काही कलागुण त्याच्यामध्ये दडलेले असतात. मुलं जी आहेत ती आजच्या पिढीतली मुलं जी आहेत ती मुलं स्वतःहून अगदी खूप ॲक्टिव्ह आहेत. त्यांना फक्त दिशा आपण दे शिक्षणा त्यांना आपण गायडन्स केलं पाहिजे, त्यांना दिशा दाखवली पाहिजे. कारण जी गोष्ट आपण मुलांना शिकवत नाही तीच मुलं ती खूप एक्सपर्ट पद्धतीने शिकतात. जसं मोबाईलचं आपण काही आपल्याकडे मॅन्युअल नाही किंवा पुस्तक नाही किंवा काहीच आपण त्यांना शिकवत सुद्धा नाही, पण मोबाईल हाताळण्यामध्ये किंवा हे करण्यामध्ये ती मुलं अतिशय एक्सपर्ट झालेली असतात. तर मुलांचा कल बघून, प्रत्येक मुलाला त्याचं गुण बघून त्याला तशा पद्धतीचं शिक्षण दिलं तर खूप चांगलं होईल. आणि आपण आपली मातृभाषा जी मराठी जी भाषा आहे ती भाषा त्याला पहिलं पक्की आपण शिकवली पाहिजे आणि मातृभाषेतूनच शिक्षण देण्याचा आपण जास्त प्रसार आणि प्रचार केला पाहिजे, असा मला सर्वांना अगदी आवर्जून विनंती करावीशी वाटते आणि संदेश द्यावासा वाटतो.
सर, ही जी मुलाखत आहे ना, फक्त आमच्यासाठी, आम्ही असं कार्यकर्ते म्हणून असं मानतोय की फक्त मुंबईसाठी महत्त्वाची नाही आहे, तर राज्यासाठी आणि राज्याच्या इतर ठिकाणी ज्या मराठी शाळा सुरू आहेत, जे पालक आपल्या मुलांना मातृभाषे त्या शाळामध्ये टाकत आहेत, त्या सर्वांसाठी एक प्रेरणादायी मुलाखत आहे असं आम्ही मानत आहोत. आणखी दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न मला असं विचारायचा आहे की मुंबईमध्ये काही ठिकाणी असं आपल्याला जाणवतंय सर की पटसंख्या ही जाणीवपूर्वक कमी केल्या जात आहे आणि त्या ठिकाणी इतर मंडळाच्या शाळा सुरू करण्यात येतात.
म्हणजे पूर्वी अशी अशा प्रकारची मागणीही झाली होती की जिथे मराठी शाळा आहेत तिथे अन्य मंडळाच्या किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू करू देऊ नयेत. याबद्दल तुम्ही काय सांगाल? अशा प्रकारची काही ठिकाणं आपल्या लक्षात आहेत का किंवा अशा प्रकारचा काही कायदा झाला पाहिजे का?
नाही, मला वाटतं याची काय आवश्यकता नाही आहे की एखा अगदी कमी, अगदी दोन दोन पाच शाळा अशा असतील की ज्याचा पटसंख्या कमी झाली आणि तिथे अन्य माध्यमाची शाळा सुरू केली. शाळा सुरू करणं आणि मुलांना शिक्षण देणं हे तर कंपल्सरीच असलं पाहिजे, याच्यात तर काही दुमत कोणाचंच नसावं. शाळा सुरूच केली पाहिजे आणि शाळा सुरू केल्यानंतर सुद्धा त्या त्या शाळेमध्ये जर अन्य माध्यमाची शाळा असेल मराठी सोडून तर त्यांना इंग मराठी हा विषय आपण कंपल्सरी केलेला आहे. म्हणजे मुलांची शिक्षणाची गरजसुद्धा भागली पाहिजे की ज्या भागात शाळा नसेल, माध्यमिक शाळा तीन किलोमीटरमध्ये असली पाहिजे, एक किलोमीटर आतमध्ये प्राथमिक शाळा असली पाहिजे, तर शाळा काढली पाहिजे आणि कुठल्याही माध्यमाची असली तर मराठी हा विषय त्यांनी कंपल्सरी केला पाहिजे.
हा प्रश्न विचारण्याचा उद्देश असा होता सर की इंग्रजी शाळा हा आपण बघतोय की सर्वांनाच माहिती आहे की हा एक व्यवसाय झालेला आहे. हे मराठी शाळा बंद करून तिथे व्यवसाय करण्याचा उद्देशसुद्धा संस्था चालकांचा असू शकतो, म्हणून हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा होता. पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला विचारायचा आहे की मराठी भाषा ही प्रत्येक मंडळाच्या शाळांमध्ये अनिवार्य केलेली आहे आणि ज्या शाळांमध्ये सुरू नसेल तिथे एक लाख रुपये दंड शासनाने ठोठवलेला आहे, अशा प्रकारचं परिपत्रक काढलेलं आहे. मुंबईमध्ये अशा प्रकारच्या काही शाळा आहेत का की जिथे अजूनही मराठी विषय हा अनिवार्य झालेला नाही किंवा त्यांच्या अंमलबजावणीची आत्ताची काय परिस्थिती आहे मुंबईची?
नाही, आपल्या महानगरपालिकेमध्ये तर कंपल्सरी तो विषय आहे. खाजगी शाळा ज्या आमच्या महानगरपालिकेच्या अंडरमध्ये येतात त्या सर्व शाळांमध्ये मराठी हा विषय आहे आणि आपण म्हटलं तशा पद्धतीचं काही गोष्ट आमच्या निदर्शनामध्ये आली नाही किंवा तशी तक्रारही कोणती प्राप्त झाली नाही आपल्याकडे.
बरं सर, एक आणखी महत्त्वाचा मुद्दा जो येतो सातत्याने की शिक्षकांच्या अशैक्षणिक कामाबद्दलचा, वर्षानुवर्ष यावर आपली चर्चा होत असते परंतु त्यातून काही मार्ग निघत नाही. म्हणजे जर शाळा गुणवत्तापूर्ण करायची, विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचे शिक्षण द्यायचं आहे तर शिक्षकांवरचा इतर कामाचा बोजा हा कमी व्हायला पाहिजे, हे सगळ्यांनाच मान्य आहे, परंतु तो कमी होताना दिसत नाही. यामध्ये तुम्ही काय प्रकारचा पर्याय असू शकतो? म्हणजे शाळांमधील इतर शैक्षणिक कामं म्हणा किंवा मग इलेक्शनच्या ड्युटी म्हणा, या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं, काय प्रकारचे याच्यामध्ये पर्यायी व्यवस्था असू शकते का, होऊ शकते का?
यासाठी एकच पर्याय व्यवस्था होऊ शकते की अशैक्षणिक कामं जी शिक्षकांचीच असतात ॲक्च्युली, ती त्यासाठी आपण तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन टेक्नॉलॉजी आणून की school management system S M S S M I S जो प्रकार आहे तो जर आणला आणि जी माहिती आपण वन टाईम डाटा फीड करून किंवा ती इंटरनेटच्या माध्यमातून आपण हे केलं तर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हा हा जो अ, अशैक्षणिक कामांचा शिक्षकांना जे बर्डन आहे किंवा जे त्यांना असं वाटतं तर ते निश्चित कमी होईल आणि आम्ही ऑलरेडी त्याच्यावर महानगरपालिका आपण आम्ही करतो आहोत काम.
हे खूप महत्त्वाचं उत्तर आहे सर, समाधानकारक उत्तर आहे. सर, एकंदरीत एवढ्या मोठ्या पदावर काम करत असताना पुढील तुमच्या काही भविष्यातील काही योजना आहेत का ज्या तुम्हाला अंमलात आणायच्यात, मुंबईमध्ये राबवायच्यात?
नाही, महानगरपालिकेच्या मुलांसाठी आम्ही म्हणजे की जी आमचा जो एस एस सीचा निकाल यावर्षी आमचा ब्याण्णव टक्के निकाल लागला, खूप चांगला निकाल लागलेला आहे आणि भविष्यामध्ये आम्ही याला आणखी आमचं आणखी एक पंच्याण्णव एक पंच्याण्णव आम्ही शंभर तर नाही म्हणू शकत शंभर टक्के, परंतु पंच्याण्णव शंभर टक्के निकाल लावण्याचा आणि जी आधी सुरुवातीला जी आमची पटसंख्या होती खूप वर्षा आधी पूर्वी पाच ते सहा लाख विद्यार्थी संख्या, ते अचीव करण्याचा आमचा टार्गेट आहे.
हे होते राजू तडवी सर. सरांनी अतिशय रोखठोकपणे वेगवेगळ्या सगळ्या प्रश्नांची आपली उत्तरं दिलेली आहेत. आशिया खंडातील सगळ्यात मोठ्या महानगरपालिकेमध्ये शिक्षणाधिकारी या पदावर काम करणारे. खरं तर सरांनी शेवटी जे सांगितलं की पाच सहा लाखापर्यंत विद्यार्थी संख्या ही वाढायला हवी. मराठी शाळांसाठी, मराठी भाषेसाठी काम करणारे कार्यकर्ते म्हणून झेंडा मराठीच्या या यूट्यूब चॅनलसाठी आम्ही काम करत आहोत आणि आमचीसुद्धा अशी अपेक्षा आहे सर की नक्कीच लवकरात लवकर अशा पद्धतीची विद्यार्थी संख्या ही जोमाने वाढत जावो. आपण आपला अमूल्य वेळ आमच्या या झेंडा मराठीच्या यूट्यूब चॅनलसाठी आमच्या आम्हाला संवाद साधण्यासाठी दिला त्याबद्दल मी आपल्या आमच्या टीमच्या माध्यमातून आभार मानतो. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.